नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. MA शिक्षणशास्त्र M83 या अभ्यासक्रमासाठी आंतरवासिता कार्यक्रम सुद्धा आहे. या आंतरवासिता कार्यक्रमाचे स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. आंतरवासिता कार्याचे स्वरूप आणि गुणांकन. आंतरवासिता कार्यासाठी 5 कृती आहेत. हे कार्य एकूण 50 गुणांसाठी आहे, म्हणजे प्रत्येक कृतीसाठी 10 गुण आहेत. सेवांतर्गत आणि सेवापूर्व असे दोनही विद्यार्थी यामध्ये प्रवेशित असल्यामुळे या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी हे कार्य हे वेगवेगळं आहे. मग या 5 कृती कोणत्या? तर घटक 1, अनुभवी शिक्षकाच्या अध्यापनाचे निरीक्षण आणि विमर्शन. घटक 2, एका घटकाबाबत संविधान तक्ता विकसन आणि त्या आधारे घटक चाचणीचे विकसन. घटक 3, शाळा व्यवस्थापन समितीचा विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर झालेला परिणाम. घटक 4, शालेय विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध योजना. घटक 5 हा वैकल्पिक किंवा ऑप्शनल विषय आहे. त्यामध्ये 2 आहेत विषय, प्रशासकीय कार्यासाठी आवश्यक कौशल्याचा शोध किंवा समावेशित शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांचा अभ्यास. या दोन्हीपैकी कुठलाही एक घटक तुम्ही घटक 5 साठी निवडू शकता. आता या घटकांचं विश्लेषण बघा. घटक 1, अनुभवी शिक्षकाच्या अध्यापनाचं निरीक्षण आणि विमर्शन. यासाठी सेवांतर्गत विद्यार्थ्याला स्वतःच्या शाळेतील किंवा सभोवतालच्या अनुभवी किंवा प्रभावी शिक्षकाच्या अध्यापनाचे निरीक्षण करायचे आहे, त्यांची मुलाखत घ्यायची आहे, त्यांनी अध्यापनात वापरलेल्या विविध कृतींची नोंद करून स्वतःच्या अध्यापनात त्याचा वापर कसा करता येईल याविषयी अहवाल लिहायचा. आणि सेवापूर्व विद्यार्थ्यांसाठी सभोवतालच्या नावाजलेल्या शाळेतील अनुभवी व प्रभावी शिक्षकांचे कोणतेही 2 पाठ पाहायचे, त्यांनी वापरलेल्या अध्यापन कौशल्यांच्या नोंदी करायच्या, त्यांची मुलाखत घ्यायची आणि ही जी कौशल्य आहेत ती स्वतः आत्मसात करण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतील या संदर्भात अहवाल लिहायचा. समजा सद्यस्थितीमध्ये वर्गामध्ये विद्यार्थी नाही, परीक्षा झालेल्या आहेत, मग अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला निरीक्षण करायचं असेल तर तुम्ही निरीक्षण करू शकत नाही. मग त्यासाठी उपाय असा आहे की तुम्ही पाठटाचन तयार करायचं, त्या विषयाच्या शिक्षकाकडनं प्रत्याभरण घ्यायचं किंवा ते तपासून घ्यायचं आणि त्या शिक्षकांच्या अध्यापनाचं निरीक्षण, मुलाखत, पाठ निरीक्षण या कृतीच्या आधारे स्वतःमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या अध्यापन कौशल्यांचा विकास करता येईल याबाबत तुम्ही अहवाल लिहायचा. घटक 2, एका घटकाबाबत संविधान तक्ता विकसन व त्या आधारे घटक चाचणी तयार करणे, घटक चाचणी राबविणे. सेवांतर्गत अध्ययनार्थ्यांसाठी अध्यापन करीत असताना विषयातील घटक निवडून त्यावरील 20 गुणांची घटक चाचणी तयार करण्यासाठी संविधान तक्ता आधी तयार करणे, नंतर घटक चाचणी तयार करणे आणि ही घटक चाचणी राबविणे.
आणि स्वतःच्या कृतींचं विमर्शन करणे. सेवापूर्व अध्ययनार्थ्यांसाठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनासाठी वापरण्यात येणाऱ्या साधनांचा अभ्यास करायचा आहे. ज्या घटकावर पाठ घेतलेला आहे त्या घटकावर आधारित 20 गुणांची चाचणी तयार करायची. त्याच्या आधी संविधान तक्ता विकसित करायचा आणि ही चाचणी तयार करून शिक्षकांकडून तपासून घ्यायची आणि स्वतःच्या कृतीचं विमर्शन करायचं. घटक 3, शाळा व्यवस्थापन समितीचा विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर झालेला परिणाम अभ्यासणे. मग यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती स्थापनेमागचा अभ्यास करणे, शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची नावं या ठिकाणी नमूद करणे अहवालामध्ये, शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकांबाबत माहिती घ्यायची, त्यांनी केलेल्या विविध कृतींचा अभ्यास करायचा आणि अहवाल तयार करायचा. शाळा व्यवस्थापन समितीच्या विविध कृतींमुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीवरती कसा परिणाम झाला याचा आढावा घ्यायचा आणि भविष्यात शाळा व्यवस्थापन समितीने परिणामकारक कार्य करण्यासाठी काय काय प्रयत्न करणार आहे हे विमर्शन करणे. मग अशा प्रकारे एक अहवाल या विषयाचा, या घटकाचा तयार करणे. त्यानंतर घटक 4, शालेय विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध योजना. मग शिक्षण हक्क कायदा 2009 आणि NEP 2020 प्रमाणे शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या काही योजना उपलब्ध आहेत त्यांचा अभ्यास करायचा. तुम्ही कार्यरत असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणाऱ्या विविध योजनांचा अभ्यास करणे किंवा ज्या शाळेची निवड तुम्ही केलेली आहे सेवा पूर्व अध्ययनार्थ्यांसाठी त्यांनी त्या योजनांचा अभ्यास करणे. योजनांमुळे विद्यार्थ्यांची गळती रोखण्यासाठी किंवा स्थगन रोखण्यासाठी किती उपयोग झाला याचं विमर्शन करायचं आहे. मग अशा प्रकारे अहवाल तयार करायचा. आणि 5, घटक 5, मग वैकल्पिक किंवा ऑप्शनल विषय आहे, दोन्हीपैकी कुठलाही एक विषय निवडायचा. जर प्रशासकीय कार्यासाठी आवश्यक कौशल्याचा शोध हा विषय निवडत असाल तर कुठल्याही एका मुख्याध्यापकाला भेटायचं, त्यांची मुलाखत घ्यायची. शाळेचे व्यवस्थापन करताना आर्थिक, मानवी संबंध, भौतिक साधन संपत्ती, विद्यार्थी कल्याण, गुणवत्ता विकास कृती कार्यक्रम अशा कार्यक्रमासंदर्भात त्यांनी केलेला जो काही अभ्यास असेल किंवा त्यांनी केलेलं जे कार्य असेल त्याचा अभ्यास करायचा. त्यानंतर शैक्षणिक प्रशासन करताना कोणकोणत्या घटकांचा विचार करावा लागतो याबाबत माहिती घ्यायची. त्यानंतर शाळेचे नेतृत्व करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कौशल्य विकासनासाठी काय काय प्रशिक्षण घेतली, त्याची उपयुक्तता याचा सुद्धा अभ्यास त्या मुलाखतीमधून घ्यायचा आहे, करायचा आहे. नंतर शैक्षणिक व्यवस्थापन, प्रशासन व नेतृत्व करण्यासाठी आवश्यक कौशल्यांबाबत विमर्शन अशा प्रकारे अहवाल तयार करायचा. त्यानंतर समावेशित शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांचा अभ्यास.
यामध्ये शिक्षकाने अध्यापन करीत असलेल्या शाळेची किंवा इतर शाळेची निवड करणे, शाळेत प्रवेशित झालेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी तयार करणे, दिव्यांगत्वानुसार त्यांचं वर्गीकरण करणे, त्यानंतर शाळेमार्फत या विद्यार्थ्यांना काय काय सुविधा पुरवल्या जातात, काय आधार दिला जातो, कागदपत्र पडताळणी काय असते, पालकांना जाणीव आहे का किंवा पालकांना विविध योजनांचा अभ्यास, पालकांनी विविध योजनांचा अभ्यास केलेला आहे का, या सर्वांची जी माहिती आहे तुम्ही त्या अहवालामध्ये नोंद करायची आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहात आणण्यासाठी आणखीन काय प्रयत्न करता येतील यासंबंधी विमर्शन करायचं. अशा प्रकारे तुम्ही अहवाल तयार करायचा आहे. आंतरवासिता कार्यामध्ये एकूण या 5 घटकांचा समावेश असून प्रत्येक घटकासाठी 10 गुण आहेत, म्हणजे असे एकूण आंतरवासिता कार्यासाठी 50 गुण आहेत. धन्यवाद.